नमस्कार फ्रेंड्स, सुवर्णाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे मसुरीच्या डाळीचं वरण. हे मसुरीची डाळ आहे. आपण स्वच्छ धुवून घ्यायचं दोन वेळ दोन तीन वेळेस आणि नंतर हे आता आपण शिजायला ठेवूया. हे पहा, आपली डाळ शिजलेली आहे आता. हे पहा, एकदम मऊसूत शिजलेली आहे. आता आपण याचं वरण करूया. हे पहा, आपली डाळ छान शिजलेली आहे आता. आता याच्यात आपण टाकूया हळद एक चमचा, हे लाल तिखट आणि हे अर्धा पाऊण चमचा मीठ. आता हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला, आपण फोडणीसाठी हे इथं तयार केलेला आहे. हा कांदा चिरून घेतलेला आहे, हा अद्रक लसूण वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. चला तर मग आपण वरण करायला घेऊया. हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता पाणी गरम झालेलं हे ह्याच्यात ओतून घेऊया. आता याला आपण फोडणी टाकून घेऊया. चला, आपण कढईमध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल गरम झालंय आता. आता याच्यात टाकूया आपण मोहरी. मोहरी तडतडायला लागली आहे. आता याच्यात टाकूया जिरे. जिरे टाकल्यानंतर आता आपण टाकूया याच्यात कांदा. बऱ्याचशा लोकांना तुरीचं वरण खाल्ल्यानंतर पित्त होतं, त्याच्यामुळं असं मसुरीच्या डाळीचं केलं ना पित्त वगैरे काही नाही होत, उलट पचायला पण छान आणि ॲसिडिटी पण होणार नाही. तुम्ही एकदा नक्की करून पहा. मुगाचं मिक्स डाळीचं वरण कोणी पण करतं, पण प्लेन मसुरीच्या डाळीचं करून पहा, खूप खूप टेस्टी लागतं. हे पहा, कांदा लालसर होतोय आता आपला. आता याच्यात आपण अद्रक लसूण टाकून घेऊया. हे पहा, हे अद्रक लसूण मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे मी.
स्टार्ट.
हे पहा, आपला कांदा लसूण लाल झालेला आहे. आता याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटोवरती थोडंसं मीठ टाकून घेऊया. हे पहा, आपले टोमॅटो पण छान तळलेत आता. आता याच्यात आपण थोडीशी हळद टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यात मी सांबर मसाला टाकणार आहे एव्हरेस्टचा थोडासा, कारण वरणात सांबर मसाला मला खूप आवडतो. थोडासा टाकून घ्यायचा आपण असं. आता फोडणी मस्त कडक झालेली आहे, एकदम छान लालसर फोडणी होऊ द्यायचं पूर्ण, कच्ची फोडणी टाकायचं नाही. वरणाला छान लागते कडक फोडणी टाकलं की. हे पहा किती छान झाले फोडणी. आता हे आपण ह्याच्यात वरण टाकून घेऊया. पहा कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे थोडंसं घट्ट वाटते, आणखीन थोडंसं वाटीभर पाणी टाकून घेऊया. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपला वरणाला. जास्ती पण पातळ नाही करायचं, मीडियम ठेवायचं. खूप छान लागतं हे मसुरीच्या डाळीचं वरण. आता आपण एक उकळी येऊन घेऊ ते. एक उकळी आली नंतर मग आपण वरतून कोथिंबीर टाकूया, मग खाण्यासाठी तयार. हे पहा आता उकळत आहे आपलं वरण. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. मसुरीचं वरण एकतर लवकर होतं आणि खायला पण खूप छान लागतं. आता गॅस बंद करून घ्यायचा. कधी पण कोण पाहुणे येणार असले, लवकर येत येत असले तर आपणाला काय करायचं हे सुधरत नाही. त्यावेळेला आपण पटकन मसुरीची डाळ शिजायला टाकलं ना, लगेच शिजते. एक दहा ते पंधरा मिनिटात मसुरीची डाळ शिजते. चला मग आता मसुरीचं वरण झालेलं आहे. आता त्याच्यासोबत भाकरी करूया खायला. मसुरीच्या वरणासोबत भाकरी खूप छान लागतात. असं छान मळून घ्यायचं पीठ.
चला हे पीठ घेतलेलं आहे आपण किचन ओट्यावर टाकून, हे असं थापून घेऊ आता भाकरी आपण. हे पहा आपली भाकर झालेली आहे आता थापून पूर्ण, अशी पातळ थापटायची भाकर. चला हे आपण तव्यावर टाकून घेऊया.
स्टार्ट. स्टार्ट.
हे पहा टाकलेलं आता. आता याच्यावरती आपण पाणी लावून घेऊया. चला मग आपण हे भाकर पलटून घेऊया छान.
और हमारे राज्य पे एक अनजाना घोर संकट आने वाला है।
हे पहा भाकर आपली किती छान होते आता.
और ऐसे में महाराज का मौन रहना।
स्टार्ट.
पहा भाकर किती छान फुगते आपली. थोडीशी कडक वाणाची करायचं भाकर, खूप सुंदर लागते, खूप छान लागते मसुरीच्या वरणासोबत भाकरी. हे पहा चला तर मग आपण जेवायला घेऊया आता. पहा हे पहा आता आपण ताट वाढून घेतलेलं आहे जेवायला. हे गरमागरम भाकरी, हे शेंगदाणे, लोणचं, आपलं वरण आणि मेथीची भाजी घेतलेली आहे धुवून. आता हे माझ्या वेदूलाच चारणार आहे मी. कसं झालंय खरंच वरण हे पहा, सोबत मेथीची भाजी,
हम्म.
शेंगदाणा पण खायचा.
हम्म, खूप टेस्टी झालंय.
हे पहा तुम्ही पण करून पहा मसुरीचं वरण आणि भाकरी सोबत मेथीची भाजी, शेंगदाणे खूप छान लागते. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसं झालं नक्की सांगा.